शिर्डीमध्ये भाविकांच्या सुरक्षेला आणि शिस्तबद्ध दर्शन व्यवस्थापनाला बाधा आणणाऱ्या प्रकारांवर पोलिसांनी कडक मोहीम हाती घेतली आहे. शहरातल्या अल्पवयीन मुलांना भिक्षा मागणे, हारप्रसाद, फुलं आणि फोटो विक्री यांसारख्या कामात ढकलून त्यांचं शोषण होत असल्याची माहिती समोर आल्यानंतर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पुढाकारातून शिर्डी पोलीस ठाणे आणि बालकामगार विभागाच्या संयुक्त पथकानं विशेष मोहीम राबवून तब्बल बारा मुलांची सुटका केली. या कारवाई दरम्यान उघड झालंय की काही मुलं नशेच्या आहारी जाऊन भाविकांना त्रास देत होती. त्यामुळे केवळ मुलांचं शारीरिक आणि मानसिक नुकसान होत नव्हतं, तर साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेलाही धोका निर्माण होत होता. सुटका करण्यात आलेल्या मुलांना तात्काळ बालकल्याण समितीमार्फत संगमनेर आणि श्रीरामपूर येथील आधारगृहात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी या मुलांच्या बारा पालकांविरोधात बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरामधील कलम पंच्याहत्तर, मुलांवर क्रूरता, कलम शहात्तर, बालकांना भिक्षा मागण्यास भाग पाडणे अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. हे गुन्हे दखलपात्र आणि जामीनपात्र असल्यामुळे पुढील काळात पालकांवर अटकेची कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी या प्रकाराविषयी सांगितलं की गेल्या काही महिन्यात अल्पवयीन मुलांकडून शिर्डी परिसरात चोरी, त्रास देणे अशा स्वरूपाचे प्रकार घडले होते. भाविकांची सुरक्षितता, शिस्तबद्ध दर्शन व्यवस्थापन आणि बालकांच्या कल्याणासाठी आम्ही हा कठोर निर्णय घेतलाय. भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू राहतील, असंही त्यांनी सांगितलं.
येथील साईबाबा देवस्थान हे एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं देवस्थान आहे. या ठिकाणी जसं की आपल्याला माहिती आहे, दररोज हजारो नागरिक दर्शनासाठी येत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये आपण बघत असाल तर वेगवेगळे अल्पवयीन मुलं आहेत. ही मुलं काही भिक्षा मागताना दिसून येतात, तर काही मुलं हार विकणं किंवा फुले विकणं, मूर्ती विकणं किंवा फोटो विकणं, याशिवाय गंध लावणं अशी वेगवेगळी कामं करताना अगदी पाच पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्षाची मुलंसुद्धा दिसून येतात. त्याशिवाय काही मुलं गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर अतिशय अल्पवयीन मुलांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील केल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज रोजी आपण Shirdi police station, D Y S P Shirdi, त्याचप्रमाणे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, शिर्डी ट्रॅफिक ब्रँच यांच्या संयुक्त विद्यमातून एक कारवाई आपण केलेली आहे. आणि यामध्ये मंदिर परिसरामध्ये अशी जी मुलं आहेत जी पालकांनी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी असेल किंवा जाणून बुजून असेल ही उघड्यावर टाकलेली आहे, दुर्लक्षित केलेली आहे आणि मग जी मुलं इथे भिक्षा मागत आहेत किंवा असे छोटे मोठे कामं करत आहेत किंवा नशेच्या आहारी गेलेली आहेत, अशी मुलांना ताब्यात घेण्याची किंवा त्यांची या सर्व प्रक्रियेमधून सुटका करण्यासाठी आपण एक सकारात्मक मोहीम आपण हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये बारा मुलांना आपण त्यांची सुटका या दुर्लक्षित परिस्थितीमधून केलेली आहे.
त्या सर्व मुलांचे आपण महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांची विचार विचारपूस केलेली आहे. ते मुलं नेमकी कुठे राहतात, ते या ठिक या परिस्थितीमध्ये कोणामुळं आले, का आले, याबाबत त्यांची विचारपूस केलेली आहे. ते फॉर्म आपण भरून घेतलेले आहेत. त्यांचे जे काही महिला व बालविकास समिती आहे त्या समितीपुढे किंवा चाइल्ड वेलफेअर कमिटी आपण ज्याला म्हणतो, बाल कल्याण समिती नगर यांच्यापुढे या मुलांना आपण हजर केलं आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व मुलांना संगमनेर त्याचप्रमाणे श्रीरामपूर या ठिकाणी जे आधारगृह आहे त्या ठिकाणी या मुलांना आपण रवाना करत आहोत. या अनुषंगाने जो बालन्याय अधिनियम आहे त्या अधिनियमानुसार मुलांना असं उघड्यावर टाकणं, त्यांना दुर्लक्षित करणं, त्यांच्याकडून विविध स्वरूपाची कामं करून घेणं हा बालन्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर कलम शहात्तरनुसार गुन्हा देखील आहे. तो गुन्हा दाखल करण्याचं काम शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. बारा मुलांचे बारा पालकांवर आपण हा गुन्हा दाखल करत आहोत आणि त्यामध्ये पुढील तपास आपण करत आहोत. मग त्यामध्ये हे मुलांना निव्वळ अर्थार्जनासाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी कोणी असे छोटे मोठ्या कामांना पाठवलं किंवा कसे, या सर्व बाबींचा आपण या गुन्ह्यामध्ये तपास करत आहोत.
यामागे काही रॅकेट काम करतंय का किंवा यामागे कोणी मुलांच्या पालकांना पैशाचा आमिष दाखवून कोणी मुलांकडनं काम करून घेतोय का, याबाबत काही तपास पोलिसांच्या वतीनं सुरू आहे का, काही समोर आलंय?
आजच आपण दुपारी या मुलांची सुटका केलेली आहे. त्यांचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या मार्फतीने आपण स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड करत आहोत. ही लहान लहान मुलं आहेत, त्यांचे सर्वोत्तम हित साधण्यासाठी त्यांचे शैक्षणिक दुर्लक्ष त्यांच्याकडे होऊ नये, त्यांच्या आरोग्याची काळजी व्हावी या दृष्टीने सर्वप्रथम आपण त्यांची वैद्यकीय तपासणी करून घेतलेली आहे, त्यांच्या जेवणाची पाण्याची सोय केलेली आहे, त्यांचं मेडिकल केलेलं आहे आणि बालकल्याण समितीच्या मार्फतीने त्यांच्या आधारगृहामध्ये आपण रवानगी केलेली आहे. परंतु हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आणखी आपण या मुलांचे अतिशय सविस्तरपणे जबाब नोंदवणार आहोत आणि त्यामध्ये जर असं काही रॅकेट असेल किंवा कोणी अवैध आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीनं त्यांचा वापर करत असेल तर त्यांनासुद्धा आपण सहआरोपी करून पुढील कारवाई करणार आहोत.
सर, शिर्डीमध्ये.
गुन्हेगारीचा आलेख वाढतो असा आपण सप्रमाण म्हणू शकत नाही, परंतु हे जे अल्पवयीन मुलं आहेत या मुलांनी गेल्या काही महिन्यांमध्ये असेल किंवा गेल्या एक दीड वर्षापासून यांच्याकडून काही गंभीर गुन्हे दाखल पोलीस स्टेशनला झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरच आपण संयुक्तपणे ही मोहीम राबवत राबवलेली आहे आणि यापुढे सुद्धा ही मोहीम आपण राबवणार आहोत.
श्रीरामपुरात अपर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार हाती घेतलेले सोमनाथ वाघचौरे यांनी यापूर्वीही जिल्ह्यामध्ये काम केल्यामुळे त्यांना अनेक प्रश्नांची बारकाईनं जाण आहे. त्यामुळे त्यांच्या पुढाकारातून पोलिसांकडून विविध कारवाया सुरू असून या सर्व कारवायांचं स्वागत होत आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.